दिवाळीच्या मंगलमय पर्वात लक्ष दिव्यांनी उजळणाऱ्या दीपोत्सवाचा आनंद द्विगुणित करण्याच्या उद्देशानं भाजपच्या वतीनं अभंग रिपोस्ट या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे हा भक्ती संगीतमय कार्यक्रम दिवाळीची सायंकाळ अधिक श्रवणीय आणि उत्साहाची करणार आहे भक्ती आणि संगीताच्या सुंदर मिलाफात सावंतवाडीकरांनी सहभागी व्हावं असं आवाहन संयोजकांनी सा केलं आहे तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला सायंकाळी आठ वाजता जगन्नाथराव भोसले उद्यान सावंतवाडी इथं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय भाजप युवा नेते विशाल परब यांची ही संकल्पना असून या भक्तीमय दिवाळीच्या संध्याकाळचा अनुभव घेण्यासाठी सर्वांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आलं भारतीय जनता पार्टी आयोजित भक्तिमय दिवाळी संध्या अभंग रिपोस्ट लक्ष लक्ष दिव्यांनी उजळणाऱ्या दीपोत्सवाचा आनंद द्विगुणित व्हावा या उद्देशानं भारतीय जनता पार्टीच्या वतीने अभंग रिपोस्ट या भक्ती संगीत तेजोमय दीपावलीचे स्वागत दिव्यांनी होत असताना त्याला भक्ती सुरांचा साज चढणार आहे संगीतमय दिवाळीची संध्याकाळ अनुभवण्यासाठी आपणा सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे hey, कार्यक्रमाची वेळ गुरुवार दिनांक तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी आठ वाजता स्थळ जगन्नाथराव भोसले उद्यान सावंतवाडी संकल्पना विशाल प्रभाकर परब भाजपा युवा नेते महाराष्ट्र राज्य